जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला दिसत असेल आम्ही गाडीवर पप्पांनी मी चाललोय, कारण की आमचं जुनं ड्रायव्हर त्यांना आम्ही आणाय चाललोय फरतरवाडीच्या स्टँडवर, कारण की नाही हूड बांधायचं आहे पिकअपला. आता वाटाण्यात सीझन सुरू होईल आणि मग पाणी पिकअपमध्ये गळल, त्यासाठी पप्पांना काल फलटणवरनं ताळपदरी घेऊन आल्या तया. आणि आता ती ताळपदरी बांधायची आणि त्याच्यावरनं तळवड बांधायचं आहे. आणि दिदीही गेले ती या कोरेगावला मम्मी, आणि आम्ही दोघात काय बांधून होणार नाही म्हणून जुन्या ड्रायव्हरांना पण आणायला चाललोय. आणि जे आपलं नवीन ड्रायव्हर आहेत ती तिकडं बर्गेवाडीला राहतात, ती ती जवळ नाही तर यांना आपलं आधीचं पण हूड बांधलेलं जुन्या ड्रायव्हरांना आता ही पण बांधायचं आहे म्हणून त्यांनाच आणायला चाललोय. दिसतंय वातावरण आणि आम्ही आलोय घाटापाशी पार. आणि आता पार घाट सुरुवात झाली या, घाटाच्या पलीकडेच आहे फरतरवाडी. आलोय आता घाटात, मंदिरपासून व्हायचंच लांब आहे आता. दमान चालवा व्हायच, खाली पाणी बिणी दिसतंय सगळीकडं. कसलं भारी हॉर्न बसवते ती. आलोय आता घाट चढून घाटाच्या वर. फरतरवाडी घाटाच्या पलीकडचं पहिलंच गाव आहे आणि ती पण त्यात स्टँडवर आले, ती आत जायचं नाही. आता घेतलं तर संतोष काकांना पण घेतलं या फरतरवाडीच्या स्टँडवरनं आणि आता घरी चाललोय आम्ही. आता घरी गेल्यावर भेटू. फरतरवाडीतल्या महादेवनगरच्या तिथं आलोय आणि संतोष काकांकडे सगळ्या गाड्या चालवाय असते त्या, किती पण चाकी. आलोय आता घरी वसतो. हो, आलोय आता घरी.
ही दोन पट्टे आहेत ना, त्या आतमध्ये दाखवा अस्तर वरनं. नाही खोलत, बांधायला लावलं जागा गुतवा म्हणजे तुझा तू वर जा.
तुम्ही बघा फक्त पिकअप कशी झाली आहे, आधी कशी होती ना आता बघा. आपलं संतोष काका आलेलं जुनं ड्रायव्हर आहे बघा. इथनं पुढनं पडदा वर ताळपदरी मारली आहे, मागणं बघा अशी एकदम फिट करून घेतली पिकअप. आता सीझनला आपल्याला काही टेन्शन नाही, कारण की तुम्ही बघू शकता एवढी फिट केली ना आपल्या जुन्या संतोष ड्रायव्हरांनी. आणि आपल्या पिकअपमधलं साऊंड पण लय बेकार वाजतात, बेकार म्हणजे लय जोरात. इथं एक साऊंड आहे, ह्या शीटखाली एक आहे, त्या शीटखाली एक आहे, खच्चून जोरात वाजतात या. आणि असंच आपल्या गाडीचं केबिन आहे. आणि आता हुड पण खतरनाक झालं आहे, किंवा तेवढा पोस्टर बनवाय टाकायचं आहे चारी साईडनं बघा गाडीचं हुड फक्त.